नमस्कार, मी नागेश कारगोंडे, Maharashtra News मध्ये आपलं सर्वांचे स्वागत. आज सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि आज अनंत चतुर्थी. या निमित्ताने आज मी अ, वर्सोवा या ठिकाणी गणेश उत्सवाचा जो निरोप स- दिला जातो त्या मंडपात आहे आणि या ठिकाणी माझ्यासोबत अ, मुंबईच्या महामंत्री सरिता राजपूरे आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ. अ, मॅडम, काय सांगाल, आज देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस आणि अनंत चतुर्थी, दुग्धशर्करा योग, काय सांगाल?
आज अ, आमच्या आमचे जे राष्ट्रीय नेते आणि देशाचे पंतप्रधान, सगळ्यांचे लाडके असे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांचा आज जन्मदिवस आहे आणि आम्ही त्यांच्या जन्मदिवशी आज अनंत चतुर्थी हा योगायोग आणि संयोग आहे की त्याच्यामुळे आज सर्व जनता खुश आहे आणि आमची सर्वांची इच्छा आहे की हे देशाचे पंतप्रधान यांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांना भरपूर असं देशाचं अ, हे करणार, रक्षण करण्यासाठी, संरक्षण करण्यासाठी आई जगदंबा त्यांना उदंड आयुष्य देवो अशी मी आई जगदंबा चरणी प्रार्थना करते.
भारतीय जनता पक्ष अंधेरी पश्चिम विधानसभा आमदार साहेब यांच्यातर्फे सर्व गणेश भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
देशाचं रक्षण जर करायचं असेल आणि पुढचं सरकार जर आमचं हे अ, युती महायुतीचं यायचं असेल आणि लोकांचं कल्याण व्हायचं असेल तर देश हा एक सुरक्षित हातामध्ये, जसे आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीचे त्यांच्या हातामध्ये देणं हे गरजेचं आहे. आणि लोकांना समजलेलं आहे की आज जर कोणी काम करत असेल तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जो सर्व सर्वसामान्य कार्यकर्त्यांना आणि सर्वसामान्य जनतेला जो संदेश दिलेला आहे त्याप्रमाणे आज सर्व ठिकाणी का काम होत आहे, लोक खुश आहेत. आणि आज जर बघितलं आपण तर हा सत्ता सत्तर वर्षाचा जो इतिहास होता की फक्त काँग्रेस हे नेहमी आपलं काम जे काही होतं, ज्या काही योजना होत्या त्या फक्त कागदावर होत्या, परंतु प्रत्यक्षात जर कोणी आणलं असेल तर ते आमचे नरेंद्र मोदीजी यांनी आणलेलं आहे.
लोणार क्रमांक चौसष्ट मधून गणेश नगर येथून अजय शर्माजी यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे.
आणि अशा नरेंद्र मोदीजींना आम्ही सर्व जनता अगदी भरभरून प्रेम करतो आणि त्यांना आम्हाला त्यांना सांगण्याची इच्छा आहे की असा पंतप्रधान कधीही होणार नाही आणि झालाही नाही, होणारही नाही. हे शंभर टक्के काय दोनशे टक्के खरं आहे.
आता महारा मुंबईच्या महामंत्री अ, सरिता राजपुरे त्यांनी दिल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.